महाराष्ट्र राज्यासह देशभरात लादण्यात आलेल्या पंधरा वर्षाच्या आतील वाहनास योग्यता प्रमाणपत्रासाठी प्रतिदिवस पन्नास रुपये हे लादण्यात आलेले दंड हे तात्काळ प्रणालीतून काढून टाकण्यात यावा, या मागणीसाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. एकंदरीत आपण बघत असाल की राज्यामध्ये रिक्षा असेल, मालवाहतूक गाड्या असतील, टेम्पो असेल, या वाहन हे अनेक दिवस पासिंग न केल्यामुळे ते रस्त्यावर धावतात. काही अडीअडचणीमुळे ड्रायव्हरकडून ते पासिंग करण्यात येत नाही आणि जे वाहनं पासिंग केलेलं नाही तर अशा वाहनाला प्रतिदिवस पन्नास रुपये दंड लादण्याचे काम शासनाकडून केलं जात आहे, प्रशासनाकडून केलं जात आहे. त्याचा आम्ही प्रहारच्या वतीने निषेध करतो. एकंदरीत आपण बघत असाल की राज्यामध्ये गरिबी आणि भुकमरीचे प्रमाण वाढलेले असताना जे करून खाणारे लोक आहे त्यांच्या मागे शासन आणि प्रशासन लागलेलं आहे. एकंदरीत मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या खिशात करोडो रुपये असताना त्यात हात घालण्याचे काम शासन प्रशासन करत नाही, परंतु ज्या गरिबाच्या खिशामध्ये पन्नास रुपये सुद्धा नाही आहे ते पन्नास रुपये काढून घेण्याचे काम काही अधिकारी प्रशासनातील आणि शासनातील काही मंत्री करत आहेत, याचा आम्ही निषेध करतो. हे कायदा तात्काळ जर रद्द झाला नाही तर येत्या आठ दिवसानंतर सोलापूर जिल्ह्यातून पहिला आंदोलनाची ठिणगी पडेल आणि बघता बघता राज्यात हे आंदोलन सुरू होईल. आणि या माध्यमातून मी तुम्हाला या माध्यमातून प्रशासनाला इशारा देतो की आठ दिवसात या मागण्याचा जर विचार केला गेला नाही तर प्रहारच्या वतीने असंख्य वाहन चालकांना घेऊन अचानकपणे रस्ता रोको आंदोलन केला जाईल, याची नोंद घ्यावी.